नमस्कार, मी Rahul Kulkarni. ही जी बातमी आहे ना आणि आत्ताचं जे विश्लेषण आहे ना ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरोघरी जायला हवं. अश्विनी केदारी नावाची अत्यंत हुशार अशी मुलगी दोन हजार तेवीस साली पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रात पहिली आली मुलीतनं. आणि मग त्या मुलीला असं वाटलं, आणि अर्थात तिच्या कुटुंबियांना पूर्ण विश्वास होता आणि तिच्याबरोबर असलेले जे तिचे सहकारी मित्र होते, मैत्रिणी होत्या, त्यांनाही वाटायचं की ही मुलगी एक ना एक दिवस जिल्हाधिकारी होणार, पोलीस अधीक्षक होणार, म्हणजे I S तरी होईल किंवा I P S तरी होईल. एवढ्या हुशार असलेल्या खेड तालुक्यातल्या पाळू गावच्या शेतकरी कुटुंबातल्या ह्या मुलीचा आज दुर्दैवानं मृत्यू झाला. आणि तो मृत्यू म्हणाल तर छोटीशी निष्काळजी, म्हणाल तर आपल्या अभ्यासाप्रती असलेल्या निष्ठेतनं घडलेली ही गोष्ट आहे. अश्विनी ही आपल्या पुढच्या परीक्षेची तयारी करत होती आणि मग अभ्यासामुळं झोप लागते म्हणून त्यांनी आंघोळ करण्यासाठी तो जो पाण्यातला जो घरोघरी असतो तसा जो गिझर असतो ना, तो गिझर घेतला, प्लास्टिकच्या ड्रममध्ये सोडला आणि तो ड्रम चालू केला, म्हणजे तो गिझर चालू केला. आणि अश्विनी अभ्यासाच्या ह्या लयीमध्ये झोपी गेली आणि साडेतीन चार वाजता अश्विनीला जाग आली आणि मग तिच्या लक्षात आलं की तो जो गिझर आहे तो चालूच आहे. आणि मग ती धावत पळत गेली, तिने तो गिझरचं बटन ऑफ केलं, पण दरम्यान ते जे पाणी आहे ते प्रचंड असं उकळत होतं. त्यातला एक मग पाणी घेऊन तिने ते बाजूला काढण्याचा प्रयत्न केला. तो प्लास्टिकचा ड्रम होता, त्याचा बॅलन्स गेलाच आणि त्यामुळे तो ड्रम खाली पडला. खाली पडल्यानंतर दुर्दैवाने अश्विनीच्या अंगावरती ते पाणी पडलं. ऐंशी टक्के भाजली अश्विनी. आणि भाजल्यानंतर मग तिच्या जवळच्या नातलगाने तिला रुग्णालयामध्ये दाखल केलं. अकरा दिवस तिने मृत्यूशी झुंज दिली आणि आज आपल्यातनं अश्विनी निघून गेली. एक अत्यंत होतकरू, अभ्यासू आणि भविष्यातली एक चांगली सनदी अधिकारी महाराष्ट्राला मिळाली असती. आणि एका छोट्याशा, मी असं म्हणेन की अभ्यासाप्रती असलेल्या निष्ठेमुळं असेल किंवा थोडासा निष्काळजीपणा, चूक किंवा झोप ह्यामुळं हा प्रसंग घडला. आणि मग मला असं आठवलं की ही गोष्ट महाराष्ट्राने वाटली तुम्हाला खूप छोटी वाटेल, पण आहे फार महत्त्वाची, कारण गिझर चालू राहिला तो हिटरचा आणि त्यातनं त्याचा ब्लास्ट झाला म्हणून किती जणांची मृत्यूच्या बातम्या तुम्ही ऐकल्या असतील. किंवा आता हे ड्रम तर जवळपास मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये अशा पद्धतीचा गिझरचा खूप वापर होतो. आणि मग मला एक उत्तम असे ह्या व्यवसायातले जाणकार आशिष खांडेकरजी, तुमचं स्वागत आहे आमच्याकडे, ते मला भेटले.
नमस्कार.
मी त्यांना विनंती केली आणि ते मला म्हणाले की ह्यातल्या काही गोष्टी अशा आहेत की ज्या टाळता आल्या असत्या, पण आता ह्या गिझरमध्ये खरोखर तसं काही टाळण्यासारखी गोष्ट होती का?
गिझरमध्ये टाळण्यासारखी गोष्ट म्हणजे एम सी बी घरामध्ये असतो प्रोटेक्शन म्हणून.
हो हो
त्याच्यानंतर गिझरचं बटन जे असतं ते ओव्हरहीट झाल्यावर ॲटोमॅटिक जळून जातं आणि डिस्कनेक्ट होतं, किंवा गिझरचे टॉप असतात ते डिस्कनेक्ट होतात.
हं. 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 हं.
एम सी बी महत्त्वाचं म्हणजे ट्रिप व्हायला पाहिजे एवढ्या सर्व असताना. हा महत्त्वाचा मेजर प्रॉब्लेम आहे की मे एम सी बी ट्रिप व्हायला पाहिजे, ओव्हरलोड असतो तो ट्रिप व्हायला पाहिजे.
हं. हं.
पण त्यांनी वापरला आहे कोणतं इक्विपमेंट ह्याच्यावर डिपेंड करणं की I S O nine thousand हे ते असलेलं वापरले असेल तर त्याला प्रोटेक्शन दिलेलं असतं.
हं. ओके.
पण हे प्रोटेक्शन नसेल, लोकल घेतलं असेल तर त्यांना तो मेजर प्रॉब्लेम देणार.
म्हणजे पहिल्या तुमच्या येस.
पण अशी घटना घडली की बटन ऑफ करून आपण लगेच त्या वस्तूच्या जवळ जाऊ नये, हा महत्त्वाचा इश्यू आहे.
हां. येस. हं.
म्हणजे कोणतीही गोष्ट आता सपोज आपल्याला लक्षात आलं की गॅस लिकेज आहे, मग लिकेज आहे तो बंद करून आपण बाहेर पळावं. त्या वस्तूच्या जवळ गेलं तर तो इन्सिडेंट होण्याची शक्यता जास्ती असते.
हं. त्या प्रसंग. अच्छा, तुमच्या आत्तापर्यंतच्या आशिष खांडेकर हे ह्या दुरुस्तीचा व्यवसाय करतात, फार प्रॉमिनंट त्यांचं नाव आहे आणि त्यांनी आत्तापर्यंतच्या बोलण्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी लगेच सांगितल्या. एक म्हणजे I S O प्रमाणीकरण असलेली गोष्टच तुम्ही घ्यायला पाहिजे.
नाईन थाउजंडवाले घ्यावे, चायनीज गोष्ट घ्या नाही, चायनीज गोष्ट शक्यतो टाळावी, कारण त्याच्यामध्ये इन्सिडेंट जास्ती घडण्याची शक्यता असते.
<laughs>
शॉर्ट म्हणजे कमी पैशात ते तयार केलेले असतात, त्याला प्रोटेक्शन दिलेलं नसतं.
हम्म.
ही काळजी घेतली असती.
मी ह्यासाठी हसलो की आत्ता जे काही चाललंय जगामध्ये त्यात चीनबद्दलचा राग आहे, पण तो पण पण मुळात असं आहे की चीनमध्ये वेगवेगळ्या गुणवत्तेचा वस्तू बनतात.
<laughs> राग आहे तो राग नाही पण
जी कनिष्ठ गुणवत्तेची वस्तू आहे तुम्हाला ती तशाच तशाच दर्जाची मिळेल, त्याच्यापेक्षा चांगली गुणवत्तेची अतिउच्चतम दर्जाची पण चीनमध्ये वस्तू बनतात आणि म्हणूनच चीन ही निर्यातक्षम असलेली गेल्या दोन दशकातली सर्वोत्तम अशी अर्थव्यवस्था आहे.
बरोबर.
आता नाईन थाउजंड नाही आहे आणि अगदी साधं हे उपकरण आहे, तर अशा वेळेला तुमचं म्हणणं आहे की अपघात होणं अपरिहार्य आहे.
हा पर्याय म्हणजे आपण काळजी घ्यायला पाहिजे की अलाराम लावून ठेवायला पाहिजे आपण, की मी हे लावलेलं आहे.
हम्म.
आता मी बऱ्याच गिरायकांना सांगतो की तुमच्याकडे गीझर लावला असेल तर गीझरचं थोडासा नळ टॅप ओपन ठेवा.
हम्म. हम्म. ओके,
त्याच्याने काय होतं, गार पाणी गीझरमध्ये एंट्री मारतं, फ्लो राहतो पाण्याचा.
फ्लो चालू राहतो. राईट, महत्वाचं आहे.
अच्छा, तुम्ही सपोज पूर्णच बंद करून ठेवलेला असेल तर तो बॉयलर उकळतो, चहासारखं उकळत राहतं आणि स्फोट होण्याची शक्यता, प्रोटेक्शन फेल असतील तरी तो काही इन्सिडेंट घडू शकतो.
हम्म.
त्यामुळे आपण काळजी घेतलेली बरी की नळ थोडासा सोडून ठेवायचा, गार पाणी येत राहतं, गारच्या नंतर गरम येणार, गरम पाणी येणंही बंद झालं तर वाफ येणार, वाफ आल्यामुळे शिट्टी वाजणार, शिट्टी वाजल्यावर आपल्या लक्षात येणार की ते बाथरूममध्ये माझ्याकडनं ऑन राहिलं आहे. आणि असं काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आता विद्यार्थ्यांनी तर खूपच काळजी घेतली पाहिजे की आपल्याला आईवडील लक्ष द्यायला नाही आहे, कोणीच नाही आहे, एकटं असतो आपण, तिकडे बाथरूममध्ये ठेवलेलं आहे, मोबाईलवरती दोन दोन तास बोलत बसतो, मोबाईलवर अडकून बसतो, तर हे इन्सिडेंट घडतात असे.
ओके, ती राईट, फाईन. म्हणजे आत्तापर्यंत त्यांच्या बोलण्यात एक तर तुम्ही I S O प्रमाणित गोष्टी घ्या, दुसऱ्या छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे मग तुम्ही आता जे ट्रिप होणाऱ्या गोष्टी सांगितल्या ते तुम्हाला तुमच्या इलेक्ट्रिकल व्यवस्थेमध्येच करून घ्यायला हवे.
हां, हो हो हो
त्या काय काय असू शकतात प्रोटेक्शन म्हणून?
ते म्हणजे वापरलेली वायर I S ओची पाहिजे.
ओके.
अँकरचे स्विचेस विशेष वापरले असतील तर ते चांगले टिकतात.
उच्च दर्जाच्या कंपनी.
हां, त्याच्यानंतर स्विचसुद्धा कसा असतो, तो प्रोटेक्ट करतो, गरम होऊन होऊन ओपन होऊन जातो.
हं, हं.
जे कनेक्टर असतो तो ओपन होऊन जातो.
हं.
म्हणजे स्विच ऑफ झाला तर तुमचा गिझर ऑफ झाला, गिझर ऑफ झाल्यावर ॲटोमॅटिक सेफ झाला तुम्ही ना.
हं. बरं.
तो बोर्ड खराब झाला म्हणजे पंधरा एम्पियरचा जो सॉकेट असेल, स्विच असेल, तो जळून खराब होऊ शकतो.
हं, हं. आता याच बोर्डावरून आपण जर विचार केला की बरेच लोक त्यांचे बरेचसे इक्विपमेंट चालू ठेवतात.
ते सेफ असतं. हां हां हां
आता अशा वेळेला काय अपेक्षित असतं?
हा स्विच असतो, या स्विचमध्ये कनेक्शन असतात.
हां. हं.
ते जे कनेक्टर आहे ते I S म्हणजे चांगले पाहिजे.
जे वायर जोडलेले. हां, हां. हं.
म्हणजे पॉलीकॅब आहे, ते चांगली वायर वापरली असेल तर ॲक्सिडेंट होत नाही.
हं.
आणि हे सुद्धा वापरताना चांगल्या कंपनीचं वापरलं तर बेटर असतं, त्याला प्रोटेक्शन होऊन जातं म्हणजे.
उत्तम कंपन्या असतील तर ते स्वतःच्या मॅन्युफॅक्चर.
हां, त्याच्यानंतर मेन घरामध्ये एम सी बी असतो.
हां. हं. जो ट्रिप होतो.
ओव्हरहीट झालं, वायर गरम झाली तर ती शॉर्ट होऊन ट्रिप होणार, म्हणजे आपलं सेफ होऊन जातो ना आपण.
हं. त्या अलीकडच्या सगळ्या बांधकामामध्ये एम सी बी मला वाटतं बरेच जण करतात.
आहेत आहेत एम सी बी आहे, ई एल सी बी आहे, सर्व काही प्रकार आहेत.
हं. नाही पण आता असं आहे.
पण आता हॉस्टेलवर पोरं राहतात, ते काय करतात, बायपास करतात. आज काही प्रॉब्लेम आला आहे तर त्याला थोडक्या पैशामध्ये सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतात आणि थोडक्यात उरकतात. जसं आता आज कुठेही स्वस्तात काही गोष्ट मिळते तर ती घेतात, मग त्याला प्रोटेक्शन देणं खर्च परवडणार नाही, मग ते थोडक्यात म्हणल्यावरती प्रॉब्लेम देतो तो.
हं. राईट. हे अर्थात तुमच्या आर्थिक स्थितीशी निगडीत आहे आणि आपण जे विचार करतो ते सुरक्षेच्या दृष्टीने करतो.
हां हां
पण आता इथे जो गिझर आहे तो आपल्याकडे जो असतो तो खुला गिझर आहे.
हां हां
ह्याला काही जेन्युइन प्रोटेक्शन असतं का? हे ह्या गोष्टी सोडून तुम्ही जे सांगितलं का ह्याला काही प्रोटेक्शन नाही? कारण बऱ्याच वेळा करंट लागल्याच्या पण गोष्टी घडतात.
त्याला थर्मोस्टॅट नाही आहे त्या गिझरला.
हां हां. What is thermostat?
थर्मोस्टॅट म्हणजे जास्ती गरम झालं, जास्ती टेम्परेचर वाढलं की तो ॲटोमॅटिक ओपन होतो.
हां. बरं.
जसं आपण इस्त्री गरम करतो, तो थर्मोस्टॅटचा नॉब फिरवतो तर इस्त्री चालू बंद चालू बंद होत असते.
Correct, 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 correct.
हा प्रकार आहे.
ती मॅनेज करते. ते बटन थर्मोस्टॅटचं जे आहे ते मॅनेज करत राहतं.
हां, ते मॅनेज करतो, ऑफ करतो ते, की ते कॉईलमध्ये जे तुम्ही म्हणताय वॉटर हीटर आहे त्याच्यामध्ये नसतं, ते गिझरला असतं, बॉयलरला असतं आणि ते सर्व सेफ साईड केलेले असतात.
पण ते अशा गिझरमध्ये असतं का? हां. राईट.
आता हे शॉर्टकटमध्ये काढलेले आहेत गिझर विझर वॉटर हीटर, त्यामुळे त्याला प्रोटेक्शन नसतं.
सो तुम्ही ह्या केसमध्ये ॲडवाईस काय कराल लोकांना की गिझर हे जे कॉईलवाले आहेत ते अवॉइड करणंच बेटर आहे का काय म्हणजे तुमचं?
हां, नाही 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 वापरावे तर लागणारच, पण काळजी घेतलेली पाहिजे.
हं.
आपण काळजी घेतली तर काही हॅझर्ड होऊ शकत नाही, ॲक्सिडेंट होऊ शकत नाही.
हं.
काळजी घ्यायला पाहिजे. जसं मी लावून ठेवलं आहे तर टायमर लावला आहे, अलाराम लावला आहे मोबाईलमध्ये, मोबाईल आपल्याकडे असतो, टायमर लावून ठेवायचा की मी काहीतरी लावला आहे इक्विपमेंट, ते ऑफ करायला जायचं आहे. आता ही मुलगी झोपीच गेली, अलारामच वाजला नाही, तिला कळालंच नाही हीटर चालू आहे, मग ॲक्सिडेंट होणार.
हं. नाही, अर्थात अ, अश्विनीचं असं होतं की ती प्रचंड अभ्यासू होती. सोपं नाही की मराठी अ, मु- म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुलीमध्ये प्रथम क्रमांक मिळवणं पोलीस उपनिरीक्षक पदामध्ये, त्याच्यासाठी जिद्द लागते, अभ्यासामध्ये सातत्य लागतं. आणि अश्विनीबद्दल हळहळ व्यक्त यासाठीच होते, अत्यंत च हुशार चुनचुनीत अशी अश्विनी आज आपल्यात नाही आहे. आता आणखीन एक मुद्दा आहे, तुम्ही थर्मोस्टॅटबद्दल बोललात, असे कोणते आणखी उपकरण आहेत की जे तुम्हाला आणखी ॲडिशनल प्रोटेक्शन देतात?
ई एल सी बी असतो, अर्थ लिकेज सर्किट ब्रेकर घरामध्ये लावला तर असं कॉईल गरम झाली की बॉडीला कॉईल टच होते, ती बॉडीला टच झाल्यावर ॲटोमॅटिक सप्लाय बंद होऊन जातो घरातला.
राईट. Right.
E L C B त्याला म्हणतात, अर्थ लिकेज सर्किट ब्रेकर हा प्रकार असतो.
ओके, आणखी दोन झाले.
थर्मोस्टॅट लावतो आपण, त्याच्यानंतर फ्यूज लावतात, बोर्डामध्ये फ्यूज असतो.
थर्मोस्टॅट.
हे प्रिकॉशन्स घेतले तर चालतं.
ओके. याशिवाय आणखीन एक मुद्दा आहे, तो ह्या निमित्ताने चर्चेला आहे, तो म्हणजे ज्यांच्या घरी गॅसवाले गिझर आहेत, अशा बऱ्याच घटना आता घडल्यात की गॅस लिकेज झाला, सफोकेशन झालं, ब्लास्ट पण झालं.
हां हां अरे हां, गॅस गिझर
हे का घडतं?
निष्काळजीपणामुळे.
ओके.
आणि रिपेअरिंग करताना सुद्धा प्रॉपर माणसाकडनं रिपेअर करायला पाहिजे.
हम्म.
सपोज ऐरा गैरा माणूस आहे ज्याला माहिती नाही आहे, आता बऱ्याच वेळा फॅन वरनं पडतो, हा प्रकार पाहिला असेल तुम्ही.
हम्म. हम्म.
फॅन वाजतोय, आपल्याकडे फॅन वाजतोय, कचाक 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 वाजतोय, आपण त्याची काळजी घ्यायला पाहिजे की हा वाजतोय का.
ऐकलंय. हम्म. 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 हम्म.
आपण मग निग्लिजन्स करतो की राहू दे वाजतोय, पण ते घासलं जात असतं, लोखंड लूज झालेलं असतं, लोखंड घासलं जातं, कट होत होत कोलॅप्स होतं आणि मग डोक्यात पडतो फॅन.
हम्म. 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 हम्म.
हा इन्सिडेंट असे घडायची फार शक्यता असते. असं गिझर गॅस गिझरमध्ये कंट्रोल नाही केला, नीट लक्ष नाही दिलं तर सॉलेनॉइड ऑपरेट होत नाही, गॅस लीक होत राहतो.
आणि गिझरच्या केसमध्ये काय होतं, गॅसवाल्या गिझरमध्ये? हम्म. राईट. हम्म.
पाणी सिस्टीम अशी असते की पाणी सोडलं तरच तुमचा गॅस ऑन व्हायला पाहिजे.
हम्म.
पाण्याला प्रेशर असेल तर तो ऑन होईल आणि लायटर ऑन होईल, लायटर ऑन झाल्यावर तो ऑपरेट होतो, सॉलेनॉइड असतो त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
तर ती काळजी घेतली पाहिजे.
हम्म.
आपण बाहेर राहतो म्हणल्यावर आपण आपली काळजी घेणं महत्त्वाचं आहे, बाकी दुसरं काही करता येत नाही.
ओके. थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्या मुळाशी आपला मानवी चुका जास्त आहेत त्याच्यामध्ये आणि त्या टाळता आल्या पाहिजे.
चुका चुका हां, त्या कोणत्याही गोष्टीशी खेळ खेळण्यासारखं घेऊ नये, काळजी घेतलेली बरी आहे.
हम्म. राईट. थांबूया आपण इथे. तुम्हाला असं वाटतं असेल की एवढ्या विषयाला हे इतकं जे महत्त्व आलेलं आहे चर्चेमध्ये ते फार गरजेचं आहे, कारण अलीकडे अशा पद्धतीच्या घटना खूप वाढल्यात. कारण एक तर नागरीकरण खूप वाढले, महाराष्ट्रात पंचावन्न साठ टक्के नागरी वस्ती असलेलं राज्य आहे, देशातलं पहिल्या क्रमांकाचं. आणि नागरी वस्ती वाढत असताना आपल्याकडची अपार्टमेंट छोटी छोटी झालेली आहेत. पूर्वीसारखं वतल आहे, तर माळवद आहे, माळवदावर तुम्ही झोपलात, खाली आलात आणि मोठ्या प्रांगणामध्ये पाणी उकळत आहे वतलाच्या माध्यमातून, तशी स्थिती आज नाही आहे. आणि म्हणून एक एवढी हुशार मुलगी आज एका छोट्याशा दुर्दैवी घटनेतनं आपल्यातनं निघून गेली, तर त्याच्यानंतर एकच आपण करायला हवं, ही चर्चा अधिक व्यापक व्हायला हवी. आणि आता खांडेकर साहेबांनी जे सांगितलं, मला खात्री आहे की या संदर्भामध्ये महाराष्ट्र योग्य ती काळजी घेईल. आणि आपल्या घरातल्या ह्या ज्या वस्तू आहेत ह्याचं एक ॲन्युअल काही आपण सगळ्या आपल्या इलेक्ट्रिकल ज्या आहेत गॅजेट्स, त्याचं ॲन्युअली एक काही होत शकत नाही का?
गॅजेट्स
म्हणजे करतात का लोक?
नाही, ॲन्युअली टेस्टिंग असतं, पण लोक शॉर्टकट मारायचा प्रयत्न करतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो ना.
नाही, तो भाग ठीक आहे शॉर्टकटचा, पण ॲन्युअली किती दिवसांनी करायला हवा आणि कशा पद्धतीने करायला हवं, म्हणजे फ्रॉम ए टू झेड कसं करता येईल?
नाही, म्हणजे एक दोन वर्षात ना आपलं बॉयलर विलर गिझर विझर चेक करायलाच हवा. फॅन बिन आवाज करत नाही ना, म्हणजे कोणतीही गोष्ट खराब होत असेल तर ती आवाज करते, प्रॉब्लेम दाखवते.
कंपल्सरी.
इन्सिडेंट व्हायच्या आधी सर्व हे दिसून येतं की आपल्याकडे असा प्रॉब्लेम आला आहे, फॅन आवाज करतोय, बेरिंगचा प्रॉब्लेम आहे, या वरचा हुक घासला गेला आहे, हे आपण पाहायला पाहिजे ना. आपण निष्काळजीपणा केल्यावर ते डोक्यात पडणार असतो.
फाईन.
थोडक्यात मेंटेनन्स ठेवला पाहिजे वर्षावर्षी.
मेंटेनन्स ठेवायला पाहिजे यांचं मत आहे आणि ते मला पटतं की एक ॲन्युअल मेंटेनन्स किंवा दोन तीन वर्षानंतर एकदा सगळ्याच गोष्टींचा मेंटेनन्स आपण जरूर पाहायला हवा.
तेवढं हे म्हणतात.
थांबूया आपण इथे. आम्हाला हे जे दिसलं ते मांडलं तुमच्यासोबत, त्याशिवाय तुमचे ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. Thank you.
Thanks sir.